तर चांगल्या सहकाऱ्यांशिवाय, चांगल्या मित्रांशिवाय ते सहजपणे शक्य होणार नाही. आणि म्हणून मी आज विजय जोशी आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी की जे वर्षानुवर्ष मित्रत्वाच्या नात्याने माझ्याशी जोडले गेले होते, या सर्वांना फक्त एकदाच म्हणालो की एकदा थोडासा विचार करा. आणि त्यांनी आज हा एवढा मोठा निर्णय, सोपा निर्णय नाहीये, हा एवढा मोठा निर्णय ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीवरती घेतलाय, मी आपणा सर्वांच्या साक्षीने फक्त एवढंच सांगू इच्छितो, मित्र म्हणून मी काय करू शकतो हे अखंड महाराष्ट्राला माहीत आहे. आणि माझी पार्टी पूर्णच्या पूर्ण ताकदीने विजय जोशी असेल, त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी असतील, या सर्वांबरोबर 100 नाही मोरे काकू 200%, 200% आम्ही सर्वजण एक परिवार म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही सर्वजण इथले असणाऱ्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत की ज्या समस्या आणि या समस्यांचा हल करणं ही जबाबदारी आता यानंतरच्या काळात आदरणीय या भागातील लोकप्रिय अशा आमच्या सुलभाताई यांच्या साथीने आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींची आहे, त्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आज जसा विजय जोशींनी प्रवेश केला तसाच आज माजी नगरसेविका शीतलताई यांनी सुद्धा आज पक्षावरती विश्वास ठेवून प्रवेश केलाय. त्यांनी गेल्या टर्ममध्ये अतिशय चांगलं काम या भागांमध्ये केलं आहे. त्यामुळे तुम्हीही जो विश्वास पार्टीवरती ठेवला, मी तुमचंही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. या भागामधील असणारे ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णांचे मी खूप, अण्णा रोकडेंचाही खूप आभार मानतो की त्यांनी पूर्ण विश्वासाने त्यांची पूर्ण पुढची पिढी, आमची पुढची पिढी जसे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय रामदासभाई हे जसे पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहेत, अण्णांनी आम्हाला आश्वासित केले आहे की माझ्या मुलाच्या रूपाने मी आणि माझ्या बरोबर असणारे सर्व सहकारी हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. त्यामुळे अण्णांचं पुन्हा एकदा धन्यवाद. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा असणारा सहभाग, त्यांचा असणारा पाठिंबा आणि आशीर्वाद यामुळे हे सहजपणे शक्य होतं. परंतु यावेळेला तर त्यांनी आपल्या बरोबर त्यांच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत, त्यामुळे त्यांचाही खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक जण अजून ट्रॅफिकमध्ये अडकलेत, पण मलाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे अण्णाला संघटनात्मक दृष्ट्या आणि बाकी सर्व विषयामध्ये ज्या ज्या ताकदीने विजय जोशींना आणि ताईंना, शीतलताईंना, कीर्तन रोकडे यांना सर्वांच्या पाठीमागे पार्टी पूर्णपणे ताकदीने उभी राहील हे विश्वास देतो. आणि आता वाजवा.